नमस्कार. पुढच्या चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. कोणकोणत्या भागात पाऊस तर कोणकोणत्या भागात जे आता पावसाला विश्रांती असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे आहे दोनच जिल्ह्यामध्ये सध्या मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस जे आहे या ठिकाणी पाहण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पहिला जिल्हा आहे तो म्हणजे पुणे जिल्हा आणि दुसरा जिल्हा म्हणजे आहे तो म्हणजे सातारा जिल्हा. या दोन जिल्ह्यामध्ये जे आपल्याला मोठ्या प्रमाणात जे आहे चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रायगडमध्ये सुद्धा जे आहे काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. तर विविध जिल्ह्यांमध्ये जे आता पावसाला विश्रांती मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, पालघर, ठाणे, नाशिक या भागामध्ये सुद्धा जे आहे आपल्याला चांगल्या प्रकारचा पाऊस पुढील काही दिवसामध्ये पाहण्याला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे म मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये मात्र पाऊस या ठिकाणी नसणार याची सर्वांनी या ठिकाणी अवश्य नोंद घ्या. धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.